मित्रांनो, चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो पण साथ कधीच सोडत नाही, आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो पण साथ कधीच देत नाही. स्वामी म्हणतात, संयम ठेवा, आयुष्यात काही गोष्टी ह्या उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका परत करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळते. प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे मित्रांनो, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेलं जातं. खेळ तुमचा नसतोच, सर्व खेळ त्याचाच असतो जो ब्रह्मांड नायक आहे. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हे खरे यशाचे रहस्य आहे. माझ्या बाळा, मनातून हाक मार, मी येईन. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण तुला मी निवडले आहे. तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईल. मी कोणत्याही रूपात मदत करायला येईल. मला शोधू नकोस, फक्त ओळख. होय बाळा, एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा, तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा. माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नसतो. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तो भाग्यवान आहे. माझ्या बाळा, जो माझ्याकडे चार पावले चालतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून येतो. आजपर्यंत माझ्या आयुष्याच्या प्रत्येक संकटात सोबत राहणारे माझे गुरु, माझे स्वामी. जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा असेल. होय बाळा, आनंदी राहण्याचा साधा सरळ सोपा एकच मंत्र, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नाही. बाळा, देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त मजबूत आणि बळकट असतात. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता, त्यांना आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता पडत नाही. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल पण कर्म नाही. आपण फुंकर मारून दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. होय बाळा, माझं पण चांगलंच होईल, कारण स्वामींना माहीत आहे की मी कधीच कोणाचं वाईट केलेलं नाही.
जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील. या संदेशाद्वारे स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छितात. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना, दोन जणांना नक्कीच शेअर करा. भाग्यवंत ठरा. लाख चुका करून पण मला समजून घेतले माझ्या स्वामींनी. आम्हा भक्तांना योग्य मार्ग दाखवणारे आमचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काहीच शिल्लक उरणार नाही. आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जे तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखतात. आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. होय बाळा, जर जीव लावणारी व्यक्ती तुमच्या सोबत असेल तर तुमचे वाईट दिवस सुद्धा चांगलेच जातील. जिथे चुकतंय तिथं खरं बोलण्याची हिंमत ठेवा. जगाला नाही पण मनाला नक्कीच समाधान भेटेल. खूप मोठा अडथळा आला की समजावं की आपण यशाच्या, विजयाच्या जवळ आलो आहोत. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजे अध्यात्म. वेळ निघून गेली की सर्व काही बिघडतं, पण कधी कधी सुरळीत होण्यासाठी वेळ सुद्धा जाऊ द्यावी लागते. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं, कर्म करत राहायचं, तेही प्रामाणिकपणे. माझ्या प्रिय बाळा, स्वतःच्या गरिबीची कधी लाज वाटू देऊ नकोस, कारण पैसे कमी असले तरी आपल्या कुटुंबाचे कष्ट कधीच कमी नसतात. नातं चार तत्वांवर आधारित असतं. समजून घेणं, स्वीकार करणं, आदर करणं आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे एकमेकांवरती विश्वास. टाळणं आणि तोडणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. सगळेच सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्वाचं, कारण देवाने प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. अरे कोण म्हणतं की स्वामी दिसत नाही? जेव्हा कोणीच दिसत नाही, कुठूनच मदत मिळत नाही, तेव्हा स्वामीच तर दिसतात सगळ्यात आधी. अनुभव सांगतो, कोणाच्या असल्याने नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जरी तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधला जाईल.
बाळा, नीट ऐक. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. म्हणून तर म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पैसा, पद आज आहे उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देते. स्वामी म्हणतात, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांग, मी एका क्षणात दूर करेल. हा माझा शब्द आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही चार जणांना शेअर करा. श्रीमंत मित्रासोबत वावरताना गरीब मित्र दुर्लक्षित झाला नाही पाहिजे आणि गरीब मित्राबरोबर वावरताना श्रीमंतीचा आवाज आला नाही पाहिजे. हाच खरा मैत्रीचा धर्म. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा संदेश आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की.